खोपोली नगरपरिषदेत चुरशीची लढत, विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार, शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडेंचा दावा. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत बत्तीस जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडते. या निवडणुकीत मुख्य लढत शिवसेना शिंदे गटाचे महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. या निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रचारात जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून महायुतीचे शिलेदार बहुमताने निवडून येतील असा विश्वास कुलदीपक शेंडे यांनी व्यक्त केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास झाला आहे. येत्या काळात सत्तेत विराजमान होऊन मूलभूत पायाभूत नागरी सेवा सुविधा देण्याबरोबरच जनतेला अपेक्षित विकास घडवून आणणार असल्याची ग्वाही महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी दिली. विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वासही कुलदीपक शेंडे यांनी व्यक्त केला आहे.
खोपोलीच्या जनतेमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे की ह्या बरेच नऊ वर्षानंतर ही इलेक्शन लागत आहे की तसं बघायला तर चार वर्ष तीन वर्ष प्रशासकीय राज्य होतं आणि त्यानंतर इलेक्शन लागलेले आहे. तर त्या हिशोबाने खोपोलीच्या जनतेमध्ये ज्या हिशोबाने आमदार साहेबांनी डेव्हलपमेंटचा अजेंडा समोर ठेवला, तीन चार वर्षामध्ये जी काही कामं केली, जो काही निधी दिला एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या माध्यमातून, त्याचा प्रचंड आम्हाला फायदा होत आहे सर्वांना. आमचे जेवढे उमेदवार आहेत सर्व वॉर्डामध्ये त्यांना ॲप्रिशिएशन होत आहे की बाबा शिवसेनेचे उमेदवार आणि बीजेपीचे असल्यामुळे आणि वरती सरकारसुद्धा त्याचाच एकाच विचाराचं असल्यामुळे लोक विकासाच्या अजेंड्याच्या मागे असणार आहात.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.